नमस्कार, आज आपण मकर संक्रांती स्पेशल एकदम झटपट तयार होणारी आणि एकदम साधी सोपी तिळाची मिल्ककेक बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम तोंडात ठेवताच विरघळेल एवढी छान ही आपली तिळगुळाची मिल्ककेक बनवून तयार होतो. चला तर वेळ वाया न घालवता लगेचच आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता हा तिळाचा मिल्ककेक किंवा ही तिळाची बर्फी बनवण्यासाठी ना मी इथं सगळ्यात अगोदर एक वाटी एवढे तीळ घेतलेले आहेत. तर तुम्ही घरातली कुठली एखादी वाटी किंवा एखादा कप सेट करायचा आहे आणि त्यानेच माप घ्यायचे, म्हणजे तुमची बर्फी किंवा मिल्ककेक अजिबात चुकणार नाही. आता सुरुवातीला गॅसवरती एक जाडबूड असलेली कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये हे एक वाटी तीळ टाकून घ्यायचे आणि हे तीळ आपल्याला आहे ना मीडियम ते कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. अगदी 3 ते 4 मिनटातच हे तीळ भाजतात. तीळ भाजायला अजिबात जास्त टाईम लागत नाही आणि ते आपल्याला फास्ट गॅसवरती अजिबात भाजायचं नाही. जर फास्ट गॅसवरती भाजले ना तर वरून वरून जळतील ना, आतून असेच कच्चे राहतील. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरतीच याला भाजून घ्यायचं. याचा कलर अजिबात चेंज करायचा नाही. तर जास्तही तुम्ही याला भाजलं तर ते थोडेसे असे कडू कडू लागतील, त्यामुळं जास्तही भाजायचं नाही. तर बघू शकता अगदी 2 ते 3 मिनटात हे ते आपले भाजलेले आहे आणि याचा कलरही चेंज झालेला नाही. तुम्ही बघू शकता अगदी यातला कच्चेपणा जाईल ना एवढे त्याला भाजून घेतलेले. आता लगेच एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा एखाद्या प्लेटीमध्ये हे तीळ काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला पूर्ण याला थंड करून घ्यायचं आहे. तर अजिबात थोडे गरम नाही असले पाहिजे, अशा पद्धतीने याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी इथे तीळ सगळे थंड करून घेतलेले आहेत आणि हातामध्ये घेतल्यानंतर थोडेही गरम लागत नाही हाताला किंवा कोमटही नाही आहेत, पूर्णच थंड करून घ्यायचे आहेत. आणि थंड झाल्यानंतर काय करायचं, लगेच एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि हे तीळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्तही बारीक नाही किंवा जास्तही जाडसर नाही. बटन चालू बंद करत ना आपल्याला एकदम थोडेसे रवाळ असे ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी एकदम रवाळ असे याला वाटून घेतलेले आहे. जास्तही मोठेले नाही किंवा जास्तही बारीक नाही, अशा पद्धतीने याची पावडर बनवून घ्यायची. म्हणजे एकदम आपला तिळाची मिल्क केक किंवा तिळाचं बर्फी एकदम मस्त अशी दाणेदार बनवून तयार होते. आता लगेचच काय करायचं आहे, छान अशी मिल्क केकसारखी, असं ओरिजिनल मिल्क केकसारखी किंवा खव्याच्या मिठाईसारखी टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये ना आपल्याला 3 ते 4 चमचे ना दूध पावडर टाकून घ्यायची. तर दूध पावडरमुळे ना याची टेस्ट एवढी भारी लागणार ना का समजणारसुद्धा नाही का तुम्ही याला तिळापासून बनवले, खूप छान टेस्ट लागते. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. आता मिल्क पावडर टाकल्यानंतर ना व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिठाई बनवली ना की एकदम घरातले लहान मुलंसुद्धा आवडीने खातील एवढी छान ही बनवून ना मिल्क केक आपला तयार होईल. तर याला व्यवस्थित आपण असंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला नीट मिक्स करून घेतलं, याला थोडा वेळ आपण साईडला ठेवायचं आहे. आता लगेचच काय करायचं आहे, ज्या प्लेटीमध्ये किंवा ज्या ताटामध्ये तुम्हाला बर्फी बनवायची ना त्याला खाली थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ना आपला हा मिल्क केक किंवा ही बर्फी अजिबात ताटाला चिकटणार नाही. तर मी त्या प्लेटीला असं तूप लावून घेतलेलं आहे. आता गॅसवरती तीच कढई आपल्याला ठेवून घ्यायची आणि त्या कढईमध्ये आपण ना ज्या वाटीने ना एक वाटी तीळ घेतलेले ना त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर टाकून घ्यायची. तर एक वाटीला 1-2 चमचे, छोटाला 1-2 चमचे फक्त मी साखर कमी केलेली आहे. बाकी तुम्ही गोडाचं प्रमाण थोडंफार किंवा कमी किंवा जास्त करू शकता.
आता एक वाटी साखर टाकल्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि ह्या साखरेचा ना आपल्याला एक तारी एवढा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला फास्ट मिडियम गॅसवरती साखर पूर्ण आपल्याला विरघळून घ्यायची, म्हणजे वितळून घ्यायच्या पाण्यामध्ये. आणि नंतर ना आपल्याला गॅस एकदम कमी करून 10 मिनटं हा पाक आपल्याला मस्त शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम एक तारे आपली अशी चाचणी बनवून तयार होते किंवा पाक बनवून तयार होतो. तर अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. तर हा तिळाचा मिल्ककेक बनवण्यासाठी ना आपल्याला पाक बनवणं एकदम महत्त्वाचं आहे. पाक जास्तही घट्ट नाही बनवायचा किंवा जास्तही आपल्याला सैलसर नाही ठेवायचा. जर जास्त घट्ट पाक बनवला तर बर्फी एकदमच कडक होईल किंवा जास्तही तुम्ही असा हलकासा एकदम एक तारसुद्धा नाही आली आणि एकदम पातळ पाक बनवला तरीसुद्धा बर्फी व्यवस्थित अशी बनणार नाही. त्यामुळे पाक बनवायला एकदम आपल्या इथं लक्ष ठेवायचं आहे. तर बघू शकता हे पूर्ण साखर वितळलेली, हळूहळू याचा पाक बनायला सुरुवात झालेली आहे. तर पाक आपला तयार झाला का नाही हे कसं चेक करायचं, तर अशा पद्धतीने जर आपण चमच्याने याचा पाक खाली सोडला ना तर याची ना एक तार अशी तुटताना दिसते. तर बघू शकता मी इथं या चमच्यावरून पाक असा खाली सोडू राहिले, तर तुम्हाला दिसत असेल शेवटचा थेंब ना असा तारेसारखा तुटताना दिसतो, म्हणजेच काय आपली पाक किंवा आपली चाचणी बनवून तयार झालेली आहे. तर व्यवस्थित तयार झाली का नाही हे चेक करण्यासाठी ना मी इथं काय करते, थोडासा पाक ना हातावरती घ्यायचा आहे, म्हणजे एकदम तुम्हाला पटकन समजेल. तर हातावरती थोडासा पाक घ्यायचा आहे आणि असं दोन बोटाच्या मध्ये घेऊन चेक करायचं आहे याच्यात पाक तयार झाला का नाही. तर बघू शकता दोन बोटाच्या मध्ये ना एक तार आल्यासारखी तुम्हाला दिसते, एकदम एक तार येते, म्हणजे हा पाक तयार झालेला आहे. आता लगेच आपल्याला हा तिळाचा पावडर आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला नीट असं मिक्स करायचं आहे आणि गॅस मात्र एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता सगळं मी इथे एकत्रित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला सुरुवातीला वाटत असेल मिश्रण पातळ आहे, पण अजिबात नाही, आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करत राहायचं आहे. 2 ते 3 मिनटं असंच हलवत राहायचं आहे. आता लास्टमध्ये काय करायचं, याच्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे तूप टाकून घ्यायचं. एकदम छोटा 1 ते 2 चमचे तूप टाकायचे, जास्त तूप टाकायची अजिबात गरज लागत नाही. तुपामुळं आपला हा मिल्क केक किंवा ही बर्फी एकदम सॉफ्ट अशी बनवून तयार होते. तर फक्त 1 ते 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हळूहळू मिश्रणांना कढई सोडायला लागलेली आहे. आता तुम्हाला एकदम नरम असं मिल्क केक पाहिजे असेल ना तर ह्या स्टेजमध्ये ना तुम्ही प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर याला कट करून घ्यायचं आहे. पण मी थोडंसं बर्फी फॉर्ममध्ये करणार आहे, म्हणजे थोडंसं हलकंसं थोडंसं घट्ट, म्हणजे जास्तही घट्ट नाही पण हलकंसं असं बर्फीसारखं करणार आहे. त्यामुळे मी याला आणखी थोडंसं हे करून घेणार. तर बघू शकता आणखी थोड्या वेळच्यानंतर आणखी मी याला घट्ट करून घेतलेलं आहे आणि पूर्ण याचं ना मिश्रण एका ठिकाणी असं गोळा होतो, जास्तही टाईट नाही आहे आणि जास्तही पातळ नाही, अशा पद्धतीने. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपण ज्या प्लेटीला किंवा ज्या ताटाला तूप लावून घेतले ना त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
तर ह्या प्लेटीमध्ये मी इथं काढून घेतलेले आहे. आता काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे की एखाद्या चमच्याला किंवा एखाद्या वाटेला असं मागच्या बाजूला तेल किंवा तूप लावायचं आणि त्याने अशा पद्धतीने याला सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात हे चिकटणार नाही आणि व्यवस्थित असं सेट होईल. तर अशा पद्धतीने याला आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. आता वरती तुम्ही कुठले ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा तीळसुद्धा थोडेसे लावून घेऊ शकता किंवा असंही प्लेन ठेवू शकता. आता व्यवस्थित याला आपण सेट करून घेतलेलं आहे एकदम प्लेन. आता अगदी 5 मिनिटानंतर त्याला लगेचच कापून घ्यायचं आहे. आता अगदी 5 मिनिटच झालेले आहे, अजूनही मिश्रण गरमच आहे, तोपर्यंत आपल्याला कट करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर अजिबात नाही कट करायचं, नाही तर व्यवस्थित आपल्याला शेप देता येत नाही. तर तुम्ही कुठल्याही आकारात कट करू शकता. मिल्क केकसारखा तुम्हाला थोडासा लांबसर आकार देऊ शकता, असा चौक किंवा असा चौकोनीसुद्धा कट करून घेऊ शकता. तर बघू शकता तुम्ही कट करण्यावरून तुम्हाला समजत असेल किती छान असा मिल्क केक बनवून तयार झालेला आहे. आता पूर्ण थंड झाल्यानंतरच ही बर्फी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आता इथं मी पूर्ण थंड अशी बर्फी करून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तर बघू शकता किती मस्त आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. एकदम छान आणि एकदम मस्त, दिसायलाच किती सुंदर दिसू राहिली तुम्ही बघू शकता. एकदम दाणेदार असा आपला हा मिल्क केक किंवा ही तिळाची बर्फी बनवून तयार झालेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढी छान लागते, टेस्टीही एकदम लागते आणि करायलाही एकदम सोपी. आणि बघू शकता तुम्ही दिसण्यावरून तुम्हाला समजत असेल किती छान ही बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा, तुम्हाला एवढी आवडेल ना, तुम्ही हमेशा असंच बनवताल. आणि कशी वाटली ना माझी रेसिपी मला नक्की एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर एकदम छान अशी बर्फी आपली बनवून तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एक बर्फी तोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघू शकता तुम्हाला तोडण्यावरून समजत असेल किती मऊसूत ही बर्फी बनवून तयार झालेली आहे. एकदम मऊसूत, अगदी तोंडात टाकताच विरघळली एवढी मऊ आपली ही बर्फी किंवा तिळाचा मिल्ककेक बनवून तयार झालेला आहे. ह्या मकर संक्रांतीला तुम्हीसुद्धा बनवून बघा किंवा जेव्हा मन वाटेल तेव्हा बनवून खाऊ शकता. आवडल्यास एक लाईक, सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.